पाहू शकता भरीत रोडगा चंपाषष्ठीसाठीचा नैवेद्याचं ताट एकदम झटपट बनवून तयार आहे. आज आपण बनवतोय चंपाषष्ठीसाठी तळी उचलण्यासाठी भरीत रोडगा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आता vange घेऊया. vange स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. त्याला तेल लावायचे. तेल लावल्यामुळे ते पटकन भाजतात. मी आता एक जाळी ठेवलेली आहे, त्यावरती आपण vange ठेवूया. मी 4 vange घेतलेले आहेत. त्याला सारखे पलटायचे आहेत, त्यामुळे सर्व बाजूंनी सारखे भाजले जातील असे. चंपाषष्ठी दिवशी आपण खंडोबाची तळी उचलण्यासाठी हे भरीत रोडगा बनवत असतो. तर बाजूने भाजलेले आहेत, देठाची साईड कच्ची आहे. आता आपण ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. थंड होईपर्यंत मी कांदा पात बारीक कापून घेत आहे. तुमच्या इकडे कसे बनवता नैवेद्याचं ताट कमेंटमध्ये नक्की कळवा मला. या कुलदैवताची चंपाषष्ठी दिवशी तळी उचलायची असते. वांग्यावरचे ते काळी साल काढून घ्यायची आहे आपल्याला. त्यामध्ये आळी वगैरे बघायचं आहे. गरम आहे, हात भाजतायत माझे. ठीक आहे, एक vange खराब निघाल्यामुळे 3च vange राहिले, तेवढ्याच भरीत करतोय आपण. त्याला आता कट करून घ्यायचं आहे.
वांग कट करून झाले. आता आपण पात ठेवणार आहोत बनवण्यासाठी, परतण्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे मी. त्यामध्ये 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. बारीक कापलेला लसूण लाल होऊ द्यायचा आहे. लसूण लाल झाल्यानंतर आता आपण पात घालणार आहोत. मी धुवून स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे. तिला परतवायचे, छान परतू द्यायची आहे तिला. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालूया, अर्धा चमचा चटणी, थोडीशी हळद. आणि आता बऱ्यापैकी पात शिजत आलेली आहे आपली, पाहू शकता शिजलेली आहे. खूप छान लागते हे भरीत. आता हळद टाकलेली आहे चवीपुरती आणि आता त्यामध्ये वांगे निवडलेले वांगे, कापून घेतलेले वांगे त्यामध्ये घातलेले. त्याला आता छान परतून घ्यायचे. पाहू शकता परतलेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर घातली, त्याला आता काढून घ्यायचं आहे. आणि आपण आता नंतर रोडगे म्हणजे नैवेद्य, बाजरीच्या पिठाचे नैवेद्य बनवतात त्याला रोडगे म्हणतात, ते बनवायचे आहेत. त्याला भरीत आता आपण काढून घेऊया. हे पहा, भरीत तयार आहे. आता मी गॅसवरती तवा ठेवणार आहे. पीठ घेतलेलं आहे मळायला, एक वाटी पीठ घेतलेलं आहे. त्याला आता मळून घ्यायचं आहे, लागेल तसं पाणी घेऊन. त्याला नैवेद्यासाठी आपण भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणेच पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त बनलेलं आहे पीठ. आता आपण 5 गोळ्या करून घेणार आहोत. त्याला हातावरतीच नैवेद्याचा आकार द्यायचा आहे.
तुमच्या इकडे चंपाषष्ठीसाठी कशा नैवेद्याचं ताट बनवता नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्या चॅनलवरती मिळून जाईल. आता नैवेद्य बनवून झालेले आहेत, आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती. त्याला पाणी वगैरे नाही लावायचे आपल्याला. तसेच आता पलटी करून घ्यायचे आहेत. परत एकदा पलटी करून घ्यायचे आहेत आपल्याला. मीडियम फ्लेमवरती बाजरीचे असल्यामुळे थोडासा वेळ लागतो त्याला, थोडे हळूहळू होतात. मीडियम फ्लेमवरती ते आतपर्यंत व्यवस्थित भाजण्यासाठी फुल फ्लेम नाही करायला जमत. मस्त टम फुगलेले आहेत, खरपूस भाजून घ्यायचे आहेत, आतपर्यंत भाजले जातील असे. भाजत आलेले आहेत आपले आता. आता काढून घ्यायचे. काढून घेतलेले आहेत मी आता. तर आपण ताटाची मांडणी करून घेऊया. वरण भात, भरीत, रोडगे म्हणजे नैवेद्य आणि हळद लावलेले खोबरे अशाप्रमाणे नैवेद्य असतो तळी उचलण्यासाठी. तुमच्या इकडे कसा नैवेद्य असतो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.